आता आम्ही असं एवढं पाहतो की पुनीत बालन एवढं गणेश मंडळांना देणग्या देतात, एवढा खर्च करतात, त्यांचं पण काश्मीरमध्ये वगैरे काम आहे. मग तुम्ही त्यांना म्हणता का एवढा खर्च का करता म्हणून?
नाही, ते चांगल्या कामात करतात, चांगल्या मनाने करतात, तर मला खूप छान वाटतं. ते फिलंथ्रॉफी हा प्रकार आत्ता आपण बोलतो, पण माझे वडील त्यांची इन्कम तीनशे रुपये होती तेव्हापासून लोकांना देतात.
हो.
तर ही सगळी जुनी झाडं म्हणजे पन्नास वर्ष, शंभर वर्ष, दोनशे वर्ष झाडं आपण कापतोय आणि ती परत आपल्या लाईफटाईममध्ये आपल्याला कधी मिळणार नाहीत.
ओके.
तर मला असं सारखं वाटायचं की ह्यांना वाचवू शकतो का? जवळ मी मला घडवत होती तवर ती पूर्णपणे हिटलर होती आणि मी तिच्या अकॉर्डिंग जेव्हा घडले तेव्हा ती माझी मैत्रीण बनली.
हां.
माझ्या वडिलांचा तोंडातून शब्द निघाला ना तर पेपरचीच गरज नाही.
हां.
आता आमच्या प्रॉडक्टमध्ये जे आहे ते आजपर्यंत कोणत्याही प्रॉडक्टमध्ये नाही आहे, which is oxygen.
तेच तुमचं युएसपी होता.
तेच आमचं यू एस पी आहे. Oxyrich is good for health. Oxyrich लवकर थंड होतो.
आता एकूण एक खरं तुमचं ट्रेड सिक्रेट आहे, तुम्हाला बाटलीसाठी जास्त खर्च येतो की पाण्यासाठी जास्त खर्च येतो? <laughs>
<laughs> तर माझं मिशन होतं नुसतं ट्रान्सप्लांट करण्यासाठी ट्रान्सप्लांट नाही करायचंय, झाडं जगवायची आहेत, वाचवायची आहेत.
अच्छा.
प्लांटेशन आणि ट्रान्सप्लांटेशन हे दोन्ही एकत्र होऊ शकतं का?
शकतात का? ओके.
तर हे माझ्या डोक्यात सारखं फिरायचं.
त्यांचा एक किस्सा आहे तो तुमच्या बाबतीतला, आणि तो पुण्यातला गाजलेला किस्सा आहे. मेबॅक गाडी सहा कोटी रुपयाची त्यांनी तुम्हाला गिफ्ट केलेली होती, तर ते खरं आहे का?
आणि एम एस एन चॅटिंगवर त्यांनी मला डायरेक्ट लग्नाचं बोललं आणि असं आता मी शाहरुख खानचे पिक्चर पाहून पाहून माझं डोकं खराब झालेली मुलगी आहे. असं वाटलं की हे तर रूप मी पाहिलंच नाही. आणि मग गप्पांमधून इट हो, फ्रेंडशिप टर्न टू लव्ह मिळालं.
पुढे सगळी गाडी गेली सगळी. दोघांनी मिळून पाहिलेला शेवटचा एकत्र पिक्चर कोणता, सिनेमा कोणता?
मी फ्रँकली सांगते की ते एवढ्या स्पष्टपणे बोलणार नाहीत, पण मी सांगते की ते कधीही पॉलिटिक्समध्ये जाणार नाहीयेत.